रम्य सायंकाळ, विविध सामाजिक विषयांवर सादर होणाऱ्या कविता, टाळ्यांच्या माध्यमातून त्याला मिळणारा प्रतिसाद, हास्याचे जीवनातील महत्त्व पटवून देणारे वातावरण या साऱ्यांमुळे रसिक श्रोते भारावून गेले होते. निमित्त होते राजभाषा मराठी गौरवदिनाच्या पूर्वसंध्येला हॅथवे MCN न्यूजच्या वतीने काव्यधारा राज्यस्तरीय कवी संमेलनाचं आयोजन निराला बाजार येथील तापडिया नाट्यगृहात करण्यात आले होते.
मराठी गौरव दिनाच्या पूर्वसंध्येला हॅथवे MCN News आयोजित काव्यधारा राज्यस्तरीय कवी संमेलनाचं आयोजन निराला बाजार येथील तापडिया नाट्यगृहात करण्यात आले होते. माजी खासदार उत्तमसिंग पवार आणि हॅथवे MCN न्यूजचे संचालक वीरेंद्र पवार, गुरुकृपा फरसान मार्टचे राजेंद्र पवार, प्रसिद्ध गीतकार आणि कवी विनायक पवार, व्ही एस टी बिडकॉनचे Purushottam Thakur, new Shri Ganesh motor driving स्कूलचे किरण दळवी यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं या कार्यक्रमास प्रारंभ झाला. मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत हे या काव्यधारेचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मात्र काही कारणामुळे ते या कार्यक्रमाला उशिरानं उपस्थित राहिले. उशिरा येण्याचं कारण त्यांनी आपल्या कवितेच्या माध्यमातून सांगितलं. उशिराने आला हा तुमचा उद्घाटक, कारण घरी आहे एक वस्तू खूप घातक, अशी हास्यपंक्ती सादर केली. यावेळी उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. यावेळी कवी अनंत राऊत, निलेश चव्हाण, यामिनी दळवी, डॉक्टर स्वप्नील चौधरी, शशिकांत कोळी, गुंजन पाटील, पूजा भडांगे, बंडू अंधेरे या कवींनी आपल्या कविताच्या माध्यमातून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी नाट्यगृह प्रेक्षकांच्या गर्दीनं पूर्ण भरले होते. या कार्यक्रमाचे आयोजन MCN न्यूजचे मुख्य संपादक देवशी जुळ यांनी केले होते. या कार्यक्रमासाठी वरिष्ठ पत्रकार काझी मोईनुद्दीन, किरण काळे, संजय भारसाकळे, सचिन चव्हाण, रवी सुरडकर, अख्तर शेख, अनवर अलमनूर जफर, अमोल म्हस्के, सलमान पटेल, आकांक्षा वाघ, श्यामल साबळे, अश्विनी साबळे यांनी परिश्रम घेतले.
तर दोन ओळी सांगतो, ते तुम्ही ऐकलंय का मला जरा सांगा. त्या ओळी अशा आहेत. <clears throat> तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू शेरने शिकारी मी भाबडा ससाग. ऐकलंय? ते मी लिहिलंय. दबक्या पावलान आली माझी मालकीन झाली, एका वाघाची शिकार एका हरणीन केली. ऐकलंय?
म्हटलं बरोबर आहे, तिकडं काव्य खूप, तिकडं कुंभमेळा आहे आणि त्या पाण्यात डुबकी मारतात लोक गंगेच्या. इथं काव्य धारेमध्ये डुबकी मारण्यासाठी या काव्य कुंभमध्ये सगळे लोक आलेले आहेत. आणि काही लोक म्हणे तुम्ही डिजिटलची वगैरे व्यवस्था करून द्या, लाईव्हची वगैरे. मी म्हटलं अरे तिथं आता सुरू झालंय, फोटो टाकून पन्नास रुपयात पाणी डुबकून मारून मिळते. पण म्हटलं काल तर एका बाईनं मोबाईल घेतला व्हिडिओ कॉलवरती आणि पाण्यात डुबकी मारली अशी.
मी म्हटलं आपण करायचं का? म्हटलं नाही, प्रत्यक्ष स्नानामध्ये जेवढी मजा आहे तेवढी अशी डिजिटली स्नानामध्ये मजा नाही, बरोबर आहे का नाही? त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो की अशा कार्यक्रमामध्ये तुम्ही आलेला आहात आम्हाला ऐकण्यासाठी. नाहीतर काय माहिती का प्रॉब्लेम, ते इतका काळ गेला सगळा, आम्हाला प्रश्न पडायला लागला की लोक माझ्यावर कवी का कधी काव्यधारा, कधी काव्यधारा, कधी काव्यधारा. आता काय झालं, एवढी अस्थिरता आपल्याकडं साहेब गेल्या काही वर्षांपासून होती. सारख्या निवडणुका चालू आहेत आणि सारखं आपण एकच वाक्य ऐकतो ना केव्हाचं, मशालवाले म्हणते याचं बटन दाबा, हां, पंजावाले म्हणते आमचं बटन दाबा.
क्षमा मागतो, उशिरा आला हा तुमचा उद्घाटक, कारण गरू गरी आहे एक वस्तू आहे खूप घातक. कारण त्याच्याच भीतीने उशिरा आला हा उद्घाटक. क्षमा मागतो, धन्यवाद. जय.
वादळ वारा पाऊस धारा सारे काही, वादळ वारा पाऊस धारा सारे काही, खुल्या बटांचा तुझ्या पसारा सारे काही,
क्या बात है, वा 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 वा, जबरदस्त,
खुल्या बटांचा तुझ्या पसारा सारे काही, आणि धनसंपत्ती औषध नाती सारे खोटे, धनसंपत्ती औषध नाती सारे खोटे, आईच्या पदराचा वारा सारे काही,
क्या बात है, वा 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 वा, सुंदर सुंदर,
धनसंपत्ती औषध नाती सारे खोटे, आईच्या पदराचा वारा सारे काही. आणखी एक दोन शेर की पाहुनी मी.
मुलींना सारं कळत असतं. कुणाची धाव कुंपणापर्यंत या मुली लगेच वेधतात. कुणाची धाव कुंपणापर्यंत या मुली लगेच वेधतात. तुम्हाला हवी असते हूरपरी, मुली लेकराचा बाप शोधतात.
वा,
पण मुलांचं जरा कसं घाईत असतं, सगळीकडेच घाई असते त्यांना. म्हणजे चार ओळी आहेत की मला कळत नाही या मुलांमध्ये इतका आत्मविश्वास कुठून येतो. मला कळत नाही या मुलांमध्ये इतका आत्मविश्वास कुठून येतो. जो मोबाईलच्या चार्जरने मरू शकतो तो वीज हाताळू पाहतो.
गिरीचा कडा.
हम्म
सारा इतिहास हा पराक्रमाचा सांगत असतो. हा देवगिरीचा कडा कित्येक दुष्काळ झेलून सुद्धा हा उभा आहे marathwada, हा उभा आहे marathwada.
क्या बात है, सुंदर.
आणि त्या मराठवाड्यात मी आहे संभाजीनगरमध्ये. यांनी सांगितलं पुणे देहू, मी संभाजीनगरचाच आहे, सोयगाव माझं गाव. संभाजीनगरचा स म्हणजे संतांच्या भूमीचं संभाजीनगर आहे. भारदस्त आहेत माणसं संभाजीनगरची, जी म्हणजे जिद्दीनं लढणाऱ्यांचं संभाजीनगर आहे.
रानात कुजबुजतो.
नदीचा काठ हळवा आपुल्या कानात कुजबुजतो, तुला फुटला नवा पाझर मला भेटून जाताना, तुला फुटला नवा पाझर मला भेटून जाताना. आणि ही एक गेय कविता आहे आणि ही सुद्धा पहिल्यांदाच इथे सादर करते. फेब्रुवारीचा महिना आहे, प्रेमाचा माहोल आहे, त्यात संभाजीनगर आहे आणि त्यामध्ये सगळे तरुण मनाचे रसिक आहेत, त्यांच्यासाठी लिहिलेली ही एक कविता आहे. जसं मगाशी गुंजनने कविता ऐकवली, मुलींना सारं काही कळतं, स्वप्नील म्हणाला मुलांना सुद्धा सारं काही कळतं, पण एकमेकांना जे जे काही कळतं आहे ते सगळं सोबत घेऊन पुढे जाण्यात खरी मजा आहे आणि ते सांगणारी ही कविता आहे. जीव कावरा बावरा त्यात भणाणला वारा, जीव कावरा बावरा.
रंग सरींचा गोराग, शेतमळ्यातून पळता नाही दिसतो त्यांचा तो राग.
क्या बात,
शेतमळ्यातून पळता नाही दिसतो त्यांचा तो राग. झरझर श्रावण धारा ग,
क्या बात है,
झरझर श्रावण धारा ग, गोर गोमट्या गारा ग. झरझर श्रावण धारा ग, गोर गोमट्या गारा ग. झाडा झाडामधून फुलला हिरवा मोर पिसारा ग.
क्या बात,
झाडा झाडामधून फुलला हिरवा मोर पिसारा ग. पानाच्या ही अंगावरती शहारलेला काटा ग. मातीच्या गंधात रंगल्या तांबुसलेल्या वाट.
नाही, ती ती प्रेमानं विकी म्हणते आणि रागानं हे विकीच म्हणते. मला किनवटला दिलेलं आहे, तिकडं माझी बायको नोकरीला आहे.
वा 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 वा, क्या बात है.
इसी को तो इसी को तो मिस कर रहा था यार इतने सालों से. यांनी काव्यधाराचा ऑडियन्स आणि कार्यक्रम एवढा वर नेऊन ठेवलाय की मोह होतो.
शेर लिहिलेत ते एक दोन शेर तुमच्यासमोर सादर करावेत. त्याआधी मगाशी निलेश म्हणाला की आमचा एक मित्र धम्मपाल जाधव तो पहिल्यांदा या कवी संमेलनाला होता, तो नाही म्हणून माझी इथे वर्णी लागली आहे खरं तर, तर त्याच्यासाठी म्हणून एक शेर मी सादर करतोय.
इर्शाद.
शेर बा की देह तुझा वळना वळणाचा, संथ चालणे जमले नाही.
क्या बात है, वा वा,
हिरे देह तुझा वळणा वळणाचा, संथ चालणे जमले नाही.
घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळघे तोच गळघे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळघे मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवावसा. हे दक्षिणेकडे पाय करा, उत्तरेकडे पाय करा. मला जाळताना कसं ठेवा, माझी शेवटची इच्छा. फसवण कोणाला हसण्यापेक्षा इमानदारीनं रडलेलं बरं.